पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या Pune दौऱ्याच्या वेळी Sharad Pawar पुण्यात नसणार आहेत. पंतप्रधान मोदी यांचा आपल्याला माहिती आहे आता पाच तारखेला अकरा सहा तारखेला ऑक्टोबर ऑक्टोबरला Pune दौरा असणार आहे. वेगवेगळ्या विकास कामांचं लोकार्पण लोकार्पण आणि उद्घाटन यावेळी केलं जाणार आहे. मात्र त्या दिवशी Sharad Pawar दिल्लीत नसणार आहेत. पवार यांना Pune पीएम कार्यक्रमाचं निमंत्रण आहे, मात्र त्यावेळेलाच पवार दिल्लीत असतील. काही नियोजित बैठका दिल्लीतल्या आहेत, त्यामुळे त्यावेळेला पवार पुण्यात नसतील. पुण्यात पाच तारखेला आपल्याला माहिती आहे पंतप्रधानांचा दौरा आहे. अधिकची माहिती याच संदर्भात आपण घेणार आहोतच, मात्र या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, काय नेमकी माहिती आहे पवारांच्या नियोजित बैठकांबाबतची?
पंतप्रधान पुढील आठवड्यामध्ये पुण्यात येत आहेत, पण त्याचवेळी Sharad Pawar मात्र या दौऱ्यात नसतील.
हाताला मुंग्या येत होत्या, गुडघे, कंबर, मान, पाठ खूप दुखत होती. अमृत लोणी Artho Plus घेतल्यापासून हाताच्या मुंग्या कमी झाल्या. चालता.
आरोग्याचा भरोसा अमृत नोनी Artho Plus.
विशेष म्हणजे त्यांची पूर्वनियोजित जे दौरे आहेत दिल्लीचे तिथे ते उपस्थित राहतील. सगळ्यात महत्त्वाची चर्चा होती की विमानतळाच्या संदर्भामध्ये काही भूमिपूजन या दरम्यान होणार आहे आणि अशा वेळेस खासदार म्हणून Sharad Pawar हे राहतील उपस्थित. टिळक पुरस्काराच्या वेळेस पंतप्रधान आणि मोदी आणि Sharad Pawar यांची उपस्थिती ही चर्चेचा विषय झाला होता आणि त्यावेळेस महाविकास आघाडीमध्ये काही नाराजी नाट्य सुद्धा झालं होतं. अशा वेळेस मात्र पंतप्रधानांच्या दौऱ्यात दरम्यान पवार हे दिल्लीत असणार आहेत. पवारांना राजशिष्टाचाराप्रमाणे निमंत्रण अधिकृत देण्यात आलेलं आहे, पण पवार या कार्यक्रमास उपस्थित नसणार आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर महत्त्वाची घडामोड होती.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.